ससून डॉक कोळी बांधव आणि आदित्य ठाकरेंची बैठक पार पडली. अंगावर आलं तर ढकलून द्यायचं ही सरकारची चाल असल्याचं यावेळी उद्धव ठाकरे म्हणाले. सरकारची चाल असते, आधी पिल्लू सोडतात अशी टीकाही उद्धव ठाकरेंनी केली आहे. अन्याय होत असेल तर तोडून टाका, सहन करू नका असं प्रतिक्रिया यावेळी उद्धव ठाकरेंनी दिली.
कोळीवाडा असेल, भ्रष्टनाथ मिंधे जे मुख्यमंत्री होते, ड्राफ्ट हाऊसिंग पॉलिसीमध्ये क्लस्टर डेव्हलपमेंट ह्या नावाखालती ते सगळे कोळीवाडे ढापण्याचा प्रयत्न होत होता. आता देखील छत्रपती शिवाजी महाराज मंडई असेल किंवा आमचं ससून डॉक असेल, ससून डॉकचा विषय आपण पाहत होतात. मुंबई पोर्ट अथॉरिटी म्हणजे एम बी पी टी यांनी तिथे ती जा-, जमीन घेण्याचा प्रयत्न केला. अर्थात सगळेच कोळी बांधव आमचे रस्त्यावर उतरले होते, आंदोलन करत होते. हाऊसमध्ये आम्ही देखील विषय मांडला आणि आत्ता पहिली लढाई आम्ही जिंकलेलो आहे. पण ससून डॉक हे खरं कोळी बांधवांचंच आहे आणि तिथे फिशरीजचाच उद्योग असायला पाहिजे, ही मागणी आमची राहील आणि त्या मागणीसाठी आम्ही लढत राहू.